CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माती मिश्रित रेतीचा वापर, जलसंपदा विभाग कुंभकर्णी झोपेत. मौदा परिसरातून वाहणाऱ्या सुंदरगाव नाल्यावर जलसंपदा विभागाकडून बंधाऱ्याची निर्मिती केली जात आहे. विशेष म्हणजे या बंधाऱ्याविषयी स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाला कुठलीही माहिती नाही. दुसरीकडे या बंधाऱ्याच्या बांधकामात माती मिश्रित रेतीचा मोठ्या प्रमाणात वापर केला जात असल्याचं निदर्शनात येताच स्थानिक शेतकऱ्यांनी या कामाला प्रखर विरोध दर्शवत बांधकाम बंद पाडले होते. ही बाब लक्षात येताच संबंधितांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून प्रकरण दडपत काम सुरू ठेवण्याच्या हालचालीही सुरू केल्या आहेत. या बंधाऱ्याच्या निर्मितीसाठी जलसंधारण महामंडळाच्या वतीने चाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर व उपलब्ध करून देण्यात आला आहे. या बंधाऱ्याला एकूण सहा दरवाजे राहणार असून त्याची लांबी वीस मीटर आणि रुंदी सात मीटर राहणार आहे. बांधकामासाठी नाल्याच्या पात्रात रेतीचा ढीग टाकण्यात आला असून ही रेती माती मिश्रित माती मिश्रित रेतीचा वापर केला जात आहे असं असल्याचं दिसून येते आहे. याच रेतीचा वापर बांधकामासाठी खुलेआम केला जात आहे. ही बाब लक्षात येताच गावकऱ्यांनी त्याला विरोध करायला सुरुवात केली. तोपर्यंत बंधाऱ्याचे काम पायव्यापर्यंत आले होते. सुंदरगाव गावकऱ्यांनी या संदर्भात स्थानिक ग्रामपंचायतीकडे तक्रार करून ते काम बंद पाडले. त्यामुळे कंत्राटदाराने दहा ब्रास नवीन रेती मागवून पुन्हा कामाला सुरुवात केली. सरपंच निशा फटिंग, पुंडलिक वाघाडे यांच्यासह इतरांनी बांधकामास्थळाची पाहणी केली. माती मिश्रित रेतीचा वापर केल्याचं आढळून आले. या रेतीच्या उपशासाठी कुणाचीही परवानगी घेतली नसल्याचं त्यांनी सांगितले. आपण वीस ब्रास रेती माती मिश्रित रेती साठवून ठेवली असून त्यातील पंधरा ब्रास रेती वापरल्याचंही गावकऱ्यांनी सांगितले. गावकऱ्यांनी काम बंद पाडल्यानंतर त्यांनी दहा ब्रास दर्जेदार रेती मागवली. विशेष म्हणजे त्यांच्याकडे असलेली वीस ब्रास रेती ही विना रॉयल्टी असल्याने या रेतीची व बांधकामाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, नागपूर.